हॅलो.
हॅलो. हां, तर सर, शेतकरी बांधवांनी काल अजितदादांच्या गाडीवरती चुना फेकला, तर यावरती एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
आता शेतकरी चुना फेकणारच ना. शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवून जर तुम्ही कर्जबाजारी बनवून जर ते वसुलीच्या धमक्या देत असतील तर हे चालणार नाही.
हां.
पीक विमा कंपन्यांना एक रुपयाच्या नावाखाली पीक विमा कंपन्यांची घरं भरली त्यांनी.
हो.
आणि pik vima yojana शेतकऱ्यांनी चुना लावला अशी भाषा करतात.
हां.
हम्म.
हो, अगदी बरोबर आहे. म्हणजे आणि आता अजितदादा दोन दिवसांपूर्वी अजितदादांनी एक वक्तव्य केलं की शेतकरी बांधवांनी पीक पीक विम्याला चुना लावला, तर मग हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला अजितदादांचं बोलणं?
अहो, शेतकऱ्यांनी नाही चु चुना लावला पीक विम्याला,
मग?
यांनीच चुना लावला शेतकऱ्यांना. सरकार आलं आता, सरकार आलं म्हणजे काय चुना लावला कशा लोकांनी? सरकार आलं ना त्यांचं, त्याच्यामुळे आता ते असंच म्हणणार शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांनी चुना नाव लावला.
हो, तर म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे शेतकऱ्यांची प्रमुख मागण्या आता सध्या कोणत्या असतील की त्या कारणामुळे शेतकऱ्यांनी अजितदादांच्या गाडीवरती चुना फेकला?
शेतकऱ्यांची हेच अपेक्षा आहे बुवा, कर्जमाफी व्हावी, परत पीक विमे मिळावा. शेतकऱ्यांना एवढं खर्च करून पिकं आणत्या, निसर्ग त्यांना साथ देत नाही. निसर्ग कधी फार उष्णतेने पिकं जळात्या, काही ना काही होतच ना. वा पाऊस आला का त्यांनी पण अति पाऊस झाल्याने पिकं जातात. शेतकऱ्यांनी काय करायचं, निसर्गावर अवलंबून आहे शेतकरी, त्याच्यामुळे पीक पीक विमे हे काढतातच शेतकरी ना. मग ते शेतकऱ्यांना पीक विमा तर मिळाला पाहिजे ना, जर नुकसान होत असेल तर.
हो.
नुकसान नाही झाल्यावर मग अडचण नाही बुवा, पण नुकसान झाल्यावर तर पीक विमा मिळायला पाहिजे ना.
हो. हो, आणि आता म्हणजे दोन हजार चोवीसचा pik vima manjur होऊन बरेच दिवस झाले, तरी सुद्धा म्हणजे मंजूर झा केलेला आहे राज्य शासनाने, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो अद्यापही जमा होत नाही. म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये होतोय पण काही जिल्ह्यांमध्ये होत नाही. यामध्ये विलंब होतोय सरकारकडून असं तुम्हाला वाटतं का?
हो, मग ते लेटच होतंय ना आता. लोकांना आता पिकं उभरायची, पाणी पाऊस होती, लोकांना वावरं नांगरायची, कोणचं काय पावसाळा चालू झाल्यावर लोक वावर नांगरतील का? पैसा यायलाच जागा नाही शेतकऱ्याकडे, कुठून पैसा येणार आहे? ते पीक विमा आला तर कमीत कमी वावर तर नांगरून पडतील.
हो, तुमचं बरोबर आहे सर. तर म्हणजे आताच आपल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जे काही महायुती सरकार आहे त्यांनी खूप घोषणा दिल्या, आश्वासनं दिले, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही याव करू, त्याव करू, पण त्यातलं काहीच म्हणजे कोणती गोष्ट पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, त्यांनी कोणतीच गोष्ट पूर्ण केली नाही. महिलांना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं, लाडक्या बहिणीला आम्ही दोन हजार रुपये देऊ, पंधराशेचा सुद्धा हप्ता आता यायला थोडं अवघड वाटू राहिलं त्यांचं आम्हाला. त्याच्यामुळे त्यांनी कोणतंच कर्जमाफी नाही केली, कोणतंच मला तर काही नाही वाटत बुवा.
हो.
हो, आणि आत्ताच म्हणजे कृषी मंत्र्यांनी असं सांगितलं होतं की जी बैठक होणार आहे आत्ता के मंत्रिमंडळाची, त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बोलू. पण मंत्रिमंडळ बैठक तर पार पडली, पण कृषी मंत्री त्यावर काहीच बोलले नाही शेतकऱ्यांवरती. यावर तुमचं काय, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, काय अवघड हे सरकार आहे ना, शेतकऱ्यांच्या हिताचं नाहीच.
हो.
त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांबद्दल बोलणं नसून झालं त्यांचं. तर आपल्याला काय एवढं परफेक्ट नाही माहीत, पण नाही शेतकऱ्यांच्या बाजूने नाहीच आहे सरकार.
हो, म्हणजे कृषी मंत्री असं पण म्हणतात, कधी कधी स्टेटमेंटमध्ये असं म्हणतात की कर्जमाफी माझ्या म्हणजे माझ्या हातामध्ये नाही आहे, ती वरती मंत्रिमंडळाच्या हातात आहे. आणि मग कृषी मंत्र्यांचं नक्की काम काय आहे बुवा?
कृषी मंत्री असं बोलतात म्हणजे ते त्यांना त्यांनी स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला पाहिजे, पण ते सगळं बा फक्त मुख्यमंत्री यांच्यावर अवलंबून आहे सगळं त्यांचं. ते म्हणतील तेव्हाच ते करतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, आणि हो दादा, म्हणजे आता जे आपले बच्चूभाऊ कडू आहे, जे शेतकऱ्यांसाठी लढताय, शेतकऱ्यांच्या हितासाठी भरपूर म्हणजे जे त्यांच्या परीने होते ते करताय, आंदोलन करताय, सर्व काही गोष्टी करताय. आणि आता पुन्हा एकदा बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करणार आहे, तर मग एक शेतकरी म्हणून तुम्ही त्यात सहभागी होणार का?
हो, नाही आम्ही पण क शेतकरी म्हणून त्यांच्या याच्या सामील होणारच आहे.
हो, ठीक आहे. तर म्हणजे शेतकरी बांधवांनी जो अजितदादांच्या गाडीवरती चुना फेकलाय तर ते अगदी योग्य केलेलं आहे असं तुमचं मत आहे?
हो, नाही योग्य नाही केलं त्यांनी शेतकऱ्यांनी पण बरं का, पण अजितदादांनी पण समजून घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. ते स्वतः म्हणतात शेतकऱ्यांनी चुना लावला म्हणूनच शेतकरी पेटले आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या गाडीवर चुना फेकला असावा असे माझं मत आहे.
हो, तर ठीक आहे. धन्यवाद सर, चॅनलवरती तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल मनापासून अभिनंदन.
हो.